भगवान अर्जुनाला सांगतात, सामान्य गान होय, सामान्य गान होय, वडील मोठी आहे. साधा सुद्धा नाहीये परमार्थाचं बोलणं, फार मोठी गोष्ट आहे. वडील म्हणजे मोठी थोरली गोष्ट आहे ही. परिते बोलो येईल पाहे, आधी ऐक, सांगू तुला पुढं किती महत्वाची गोष्ट आहे. येथ वेद बुके झाले, मन पवन पांगुळले, राती वेन मावळले रवी शशी. परमार्थ म्हणजे हे तत्व आहे. ब्रह्म म्हणतात, परमात्मा म्हणतात, त्याचं वर्णन करणं सोपं आहे का हो? तिथं शब्द चालत नाही, शब्द व्यवहारात चालतो, दृश्य जगात चालतो. परमात्मा व्यवहारातला नाही, दृश्य जगातला नाहीये. दिसतो का आपल्याला? आहे, पण असूनही दिसत नाही. त्याच्या संबंधानं बोलणं सोपी गोष्ट आहे का? सांगा विठ्ठल. हो अनो अनियान महतो महियान. परमात्मा अणुपेक्षा सूक्ष्म आहे आणि मोठ्यात मोठा आकाश त्याच्यापेक्षा मोठा आहे. हे आकाशाचे पांघरून होय देखा. आकाशाचं पांघरून होतो तो. पांघरून व्यक्तीपेक्षा मोठा असत. आपले रग ब्लँकेट माणूस पांघरतो म्हणजे माणसापेक्षा लांबी रुंदीला मोठे येते. तसे या विश्वाला या आकाशाचं पांघरून आहे भगवान. या आकाशाचा अंतपार आहे का? आकाशाचा अंतपार नाही, त्याचंही पांघरून तो आहे. त्याचं काय वर्णन करणार हो? अवघड गोष्ट आहे. <laughs> सामान्य गाणं हे, साधी गोष्ट नाहीये ही. सांगता वडील गुठी आहे. वडील म्हणजे श्रेष्ठ, मोठी, चांगली, फार श्रेष्ठ गोष्ट आहे. परिचय बोलो येईल पाहिजे, सांगू आम्ही तुला. सांप्रत प्रस्तुत ऐके, ऐक आता मी काय सांगतो ते. इदंतु ते गुह्यतमम, इदंतु ते गुह्यतमम प्रवक्ष्याम्यनसूयवे.
यज्ञात्वा मोक्षसे शुभात, जे कळला तर मी सांगतोय ते जर कळलं अशुभात संसारात मोक्षसे. अशुभ संसार आहे, अशुभ आहे म्हणजेच दुःखदायी आहे. अशुभापासून काय होईल? दुःख होईल. शुभापासून सुख होईल. शुभ म्हणजे चांगलं, अशुभ म्हणजे वाईट. वाईटापासून दुःखच होईल, चांगल्यापासून सुखच होईल. एक भगवान सोडला तर बाकी असाच जर दुःखरूप विश्व जगत, त्याच्यात काय आहे? तात्पर्य एक भगवान आहे, तो सद्रूप चिद्रूप आनंद रूप आहे. त्याचं वर्णन गीतेत आहे. देव कळावा वाटत असेल, भगवान कळावा वाटत असेल तर गीताच वाचावी. कळला देव तर गीतेतून कळेल. ज्या कोणाला जसा काही आबड धोबड म्हणा, चांगला म्हणा, स्वच्छ म्हणा, निर्मळ म्हणा, अंधुक म्हणा, अस्पष्ट म्हणा, निदान नास्तिक नाही म्हणतात त्याला आहे एवढं तरी कळेल. याच्यापेक्षा आणखी काय सामर्थ्य पाहिजे? नास्तिकाला आस्तिक करणारी गीता हे भगवंताच्या मुखातून निघालेल्या अक्षरे आहेत गीता म्हणजे. ते अक्षरे नवती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागे चितकळिका उजळली देवे. मशाल आहे, चैतन्याची मशाल आहे. हिचा ब्रह्मावर प्रकाश आहे या गीतेचा, म्हणजे परमात्मा स्वरूपावर प्रकाश आहे. म्हणजे या गीतेच्या ज्ञानात, ज्ञानाच्या प्रकाशात परमात्मा स्वरूप कळत, म्हणून गीता सामान्य नाही. विठ्ठल विठ्ठल. <laughs> कोण?